नमस्कार, मी आबाजी सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण इथे आलो आहोत, मुंबई अहमदाबाद जो महामार्ग आहे, सातिवली या ठिकाणी आलो आहोत. आपण पाहू शकता, हा जो सी सी रोड बनला आहे, कॉन्क्रीटचा रोड, हा रोड बनवण्यासाठी national highway N H I मार्फत पाचशे त्रेपन्न करोड खर्च करून निर्मल बीड या ठेकेदाराला हा ठेका देण्यात आला होता आणि या ठेकेदाराने ह्या रोडचं काम पूर्ण केलेलं आहे. मुळात विस गोष्ट अशी आहे की ठेकेदाराने ह्या रोडचं काम करत असताना अनेक चुका केल्या आणि हा रोड अतिशय निकृष्ट दर्जाचा बनला होता. अनेक तक्रार केल्यानंतर देखील नॅशनल हायवेचे अधिकारी सुहास चिटणीस याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष देण्यास तयार नाहीत. त्यांनी कोणत्याही प्रकारे ठेकेदारावर कारवाई केली नाही. उलट ठेकेदाराच्या चुका लपवण्यासाठी आपण पाहू शकता, कॉन्क्रीटचा रोड बनला आहे, त्यावरती हा पूर्ण डांबरीचा रोड बनवला आहे. हा कमीत कमी एक ते दोन किलोमीटर आता ह्या कॉन्क्रीटच्या रोडवरती ड- डांबरीकरण टाकण्यात आलं आहे आणि हा रोड आता कॉन्क्रीटच्या वर डांबरचा रोड बनवला आहे. मुळात डांबरीचा रोड खराब होतो, लवकर खराब होतो आणि लोकांना चांगल्या सुविधा मिळाव्या वाहन चालवण्यासाठी, त्यासाठी कॉन्क्रीटचे रोड बनवण्यात आले. परंतु त्याच कॉन्क्रीटच्या रोडवरती आज डांबर कर डांबरीकरण करण्याचं आज ही हे नॅशनल हायवेला वेळ येते, कारण की अधिकारी अधिकारी कुठेतरी दुर्लक्ष करत आहेत, ठेकेदारावरती कारवाई करत नाहीत. विषय असा आहे की हा हा जो रोड बनवला आहे निर्मल बीड या ठेकेदाराने, हाच ठेकेदार काशीमिरामध्ये देखील हाच ठेकेदार रोड बनवतोय आणि ह्या ठेकेदाराला सहा ते सात महिन्याआधी बाड केलं होतं नॅशनल हायवेने. दिल्ली नॅशनल हायवे मार्फत बाड करण्यात आलं होतं, कारण की त्याच्या काही चुका निदर- निदर्शनास आल्या होत्या. तरी देखील हाच ठेकेदार काशीमिरामध्ये जो घोडबंदर पासून, फाउंटेन पासून जो दहिसर चकनाकापर्यंत रोड बनवतोय, त्या कामावर देखील अतिशय त्रुटी आहेत आणि निकृष्ट दर्जाचा बनतोय. परंतु सुहास चिटणीस डोळे झाकून बसले आहेत. त्या ठेकेदाराच्या चुका त्यांना दिसत नाहीत. ते कारवाई का करत नाहीत याचा आम्ही त्यांना अनेक वेळा प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, परंतु ते त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला एक अपेक्षा आहे की सुहास चिटणीस यांचे डोळे उघडतील आणि ठेकेदाराला ठेकेदारावरती कारवाई करून त्यांना ते दंड आकारतील आणि ते मीरा रोडमध्ये जे काम चालू आहे त्याकडे देखील लक्ष देतील.